नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग ऑल. चलो पटकन सगळ्यांनी सेशनला जॉईन करायचंय. सर्वांचं Sarvodaya अकॅडमीमध्ये मी विपुल वाघमोडे मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, समाजसुधारकांच्या या सिरीजमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. चला पटकन सगळ्यांनी सेशनला जॉईन करायचं. माझा आवाज सगळ्यांपर्यंत क्लिअर आहे का एकदम मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आज खूप महत्त्वाचे समाजसुधारक पाहणार आहोत. आयोग ज्यांच्यावर क्वेश्चन विचारतं आणि ते म्हणजे कोण, तर नाना शंकरशेठ किंवा जगन्नाथ शंकरशेठ यांच्याविषयी आपण माहिती पाहत आहोत. ओके, चलो, यस, बघा, <clears throat> Bombay native education सोसायटीची स्थापना असेल, एल्फिस्टन स्कूल असेल किंवा एल्फिस्टन हायस्कूलची स्थापना असेल. इवन याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय, तर या ठिकाणी मुंबई विद्यापीठाचे सगळ्यात पहिले फेलो म्हणून त्यांची ओळख असेल किंवा बॉम्बे असोसिएशनची स्थापना करणारे असतील, अशा विविध अंगांनी काम करणारे एक महत्त्वाचे समाजसुधारक म्हणजे नाना शंकरशेठ यांच्याविषयी आज आपण माहिती पाहत आहोत. Yes, very good morning all, good morning. चला पटकन सेशनला जॉईन करायचंय. सगळ्यांनी जास्तीत जास्त तुमच्या ग्रुप्समध्ये विद्यार्थी मित्रांपर्यंत सेशनला शेअर करायचंय आणि सगळ्यांनी लेक्चरला पहिले लाईक करायचंय. ओके, आणि सगळ्यांनी आजचं सेशन शेवटपर्यंत अटेंड करायचं आहे. ठीक आहे, चलो, नाना शंकरशेठ यांच्याविषयी माहिती पाहत असताना काही बेसिक गोष्टी आपल्याला अभ्यासाव्या लागतात. ओके, खरं तर तुम्हाला हे क्लिअर गोष्ट माहिती असणं गरजेचं की नाना शंकरशेठ यांचा जीवन कालखंड म्हणजे हे यासाठी मी तुम्हाला सांगितलं की एकदा आयोगाने क्वेश्चन विचारला होता की मुंबई एक पर्टिक्युलर कालावधी दिला होता, म्हणजे 1915 पर्यंत असं म्हटलं होतं. 1915 पर्यंत मुंबईचे अनभिज्ञ सम्राट असं कोणाला ओळखलं जातं, मुंबईचे अनभिज्ञ सम्राट. आता मुंबई आणि मुंबईच्या अनुषंगाने जे काही कामं आहेत त्या अनुषंगाने जर विचार केला तर समाजसुधारकांमध्ये नाना शंकरशेठ हे अग्रेसर आहेत किंवा नाना शंकरशेठांचं नाव घेतलंच पाहिजे. पण आयोगाने क्वेश्चन विचारताना कसा विचारला होता की पुढे एक कालावधी दिलेला होता, बरोबर, आणि मग त्या कालावधीमध्ये कोण होतं, तर नाना शंकरशेठ यांचा जीवन कालखंड ज्यांना माहिती होता तिथे त्या विद्यार्थ्यांनी सरळ सरळ त्याचं उत्तर बरोबर दिलेलं आहे, लक्षात घ्या. ओके, आता 1915 म्हणल्याच्या नंतर तिथे नाना शंकरशेठ यांचा संबंधच नाहीये. म्हणून तुम्हाला अगदी बेसिक पासून समाजसुधारकांविषयी माहिती असणं गरजेचं असतं. यांचा जीवन कालखंड आहे 1803 ते 1865, हे लक्षात ठेवायचं. ओके, चलो मित्रांनो, तत्पूर्वी सगळ्यात महत्त्वाची सूचना सर्वांना की एकलव्य 2.0 नावाची बॅच जी आहे ती स्टार्ट झालेली आहे. या बॅचला तुम्ही सगळेजण नक्की जॉईन करायचं आहे. सगळे विषय अतिशय इत्यंभूत पद्धतीनं, व्यवस्थित पद्धतीनं बेसिक टू ॲडव्हान्स क्लिअर केले जाणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांना पहिल्या अटेम्प्टमध्ये पोस्ट काढण्याचा ज्यांचा प्रयत्न आहे आणि प्रत्येकाचा असलाच पाहिजे, त्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी खरं तर ही बॅच अतिशय उपयुक्त बॅच असणार आहे, लक्षात ठेवा. ओके, एकलव्य पहिली बॅच जी आहे ती हाऊसफुल झालेली आहे, त्यामुळे आता दुसरी बॅच जी आहे ती स्टार्ट करण्यात आलेली आहे आणि ऑलरेडी ही बॅच चालू झालेली आहे, त्यामुळे लवकरात लवकर ह्या बॅचमध्ये तुम्ही जॉईन करू शकता. या संदर्भात काही माहिती हवी असल्यास तुम्ही खाली हे दोन नंबर दिलेत, या दोन नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, चलो बघा, जगन्नाथ शंकरशेठ किंवा नाना शंकरशेठ. आता लक्षात घ्या, 1803 ते 1865 हा त्यांचा एकंदरीत जीवन कालखंड आहे बरं का. यांचा जन्म जो आहे तो 10 फेब्रुवारी 1803 मध्ये कुठे झालेला आहे? मुरबाड ठाणे या ठिकाणी यांचा जन्म झालेला आहे. यांचा जन्म कुठला आहे? मुरबाड ठाणे इथला यांचा जन्म आहे. बरं, यांचं मूळ आडनाव काय होतं? यांचं मूळ आडनाव होतं मुरकुटे. काय आहे यांचं मूळ आडनाव? मुरकुटे हे त्यांचं मूळ आडनाव आहे. त्यांना आपण टोपण नावाने नाना किंवा नानासाहेब या नावाने ओळखतो, हे लक्षात ठेवायचं. आता बघा, यांच्या आई भवानीबाई, खरं तर नाना शंकरशेठ लहान असतानाच आईचं निधन झालं आणि त्यानंतर मात्र वडिलांनीच त्यांचा सांभाळ केला. त्यांचे वडील जे होते ते ईस्ट इंडिया कंपनीचे सावकार होते, त्यामुळे घरात कायमस्वरूपी श्रीमंती किंवा आपण त्याला म्हणूया की पैसा वगैरे सगळ्या गोष्टी होत्या. आणि ह्या सगळ्या श्रीमंतीचा उपयोग नाना शंकरशेठ यांनी खऱ्या अर्थाने समाजसेवेसाठी केला आणि म्हणून समाजसुधारकांमध्ये हे सगळ्यात ग्रेट समाजसुधारक मानले जातात. इवन ज्यावेळेस तुम्ही एक दोन तीन महत्वाच्या गोष्टी यांच्याविषयी लक्षात ठेवा. राजाराम मोहन रॉय यांनी सतीप्रथा बंद करण्यासाठी अविरत प्रयत्न केले आणि पुढे सतीप्रथा बंद करण्यात आली. पण तुम्हाला माहिती आहे का, सतीप्रथा बंद करत असताना काही निवेदनं ज्यावेळेस गेले होते त्या निवेदनामध्ये सगळ्यात प्रमुख व्यक्तींच्या ज्या सह्या होत्या, एक म्हणजे राजा राम मोहन रॉय आणि दुसरे म्हणजे जगन्नाथ शंकरशेठ. म्हणजे सतीप्रथा बंद झाली आणि सतीप्रथा बंदीचा कायदा लागला तरी सुद्धा मुंबई प्रांतामध्ये कुठेही कसलीही गडबड झाली नाहीये, कसलाही लोकांकडून विरोध झालेला नाहीये. हे फक्त आणि फक्त नाना शंकरशेठ यांच्यामुळे झालेलं आहे, लक्षात ठेवायचं. हा झाला पहिला भाग. दुसरा महत्वाचा भाग, भारतामध्ये रेल्वे येणं. आता बऱ्याच सगळ्या विद्यार्थ्यांना माहिती आहे की भारतामध्ये रेल्वे ब्रिटिशांनी आणली, बरोबर. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा हे लक्षात ठेवा की ह्या रेल्वे येण्याच्या पाठीमागे किंवा ब्रिटिशांच्या डोक्यात ही आयडिया घालणं की भारतामध्ये सुद्धा रेल्वे धावू शकते, विशेष करून मुंबईमध्ये रेल्वे धावू शकते, हा प्रयत्न सगळ्यात पहिल्यांदा नाना शंकरशेठ यांनी केलेला आहे. लक्षात ना. आणि नाना शंकरशेठ यांनी वारंवार ह्या गोष्टीचा पाठपुरावा केला आणि पुढे जाऊन ब्रिटिश सरकारला हे प्रूव्ह करून दिलं की रेल्वे ही खरंच भारतामध्ये फायदेशीर असू शकते आणि म्हणून यांच्याच कार्यामुळे रेल्वे सुद्धा भारतात आलेली आहे, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, बघा यांचे कार्य बघूया. नानांचा मुंबई शहराच्या जडणघडणीमध्ये सिंहाचा वाटा होता. त्यांची ओळख मुंबईचे शिल्पकार म्हणून सुद्धा केली जाते, हे लक्षात ठेवा. हे काही जे संबोधन असतात ना, हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, पेपरला प्रश्न विचारले जातात. ओके, ते एक प्रसिद्ध मराठी शिक्षण तज्ज्ञ व उद्योगपती म्हणून परिचित होते. नाना हे सतीप्रथा, धर्मांत शुद्धीकरण, स्त्री शिक्षणाबाबत पुरोगामी विचारसरणीचे व्यक्ती होते, हे लक्षात ठेवायचं.
त्यानंतर बघा, नानांनी आपल्या श्रीमंतीचा आणि विद्वत्तेचा वापर कायमस्वरूपी समाज कल्याणासाठी आणि समाज सुधारणेसाठी केलेला आहे, हे लक्षात ठेवा. व्यापारामुळे इंग्रज अधिकारी वर्गांमध्ये त्यांचा बऱ्यापैकी दबदबा होता, एवढं एक माहिती असणं गरजेचं आहे बघा. आता या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय, ब्रिटिशांनी त्यांना जस्टिस ऑफ पीस हा किताब सुद्धा दिलेला आहे आणि मुंबई विद्यापीठाचे ते पहिले फेलो राहिलेले आहेत, हे लक्षात ठेवा. खरं तर मुंबई विद्यापीठ वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यांच्याच कालखंडामध्ये जास्तरित्या ऍक्टिव्ह झालेल्या आहेत. बघा, आता यांचं जे शैक्षणिक कार्य आहे या शैक्षणिक कार्यावर थोडीशी आपण नजर टाकूया. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न हमखास विचारला जातो बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीवर. बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी 1822 मध्ये ही बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी स्थापन झाली. खरं तर ह्या गोष्टीला आता 200 वर्ष पूर्ण होऊन गेलेली आहेत आणि ज्या गोष्टींना 200 वर्ष पूर्ण होऊन गेलेली असतात अशा गोष्टींवर आयोग हमखास क्वेश्चन करतं, बरोबर. आता लक्षात घ्या, बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी 1822 ला सुरू झाली मित्रांनो. एल्फिस्टन यांनी मुंबई प्रांताचा 1819 ते 1827 या काळामध्ये खऱ्या अर्थानं एल्फिस्टन ज्यावेळेस मुंबई प्रांताचा गव्हर्नर होता या काळामध्ये त्यांनी मुंबई प्रांतामध्ये शैक्षणिक धोरण आणलं होतं. आता हे सगळं धोरण ठरवत असताना या ठिकाणी नाना शंकरशेठ यांचा खूप मोठा सहभाग किंवा खूप मोठा सपोर्ट या ठिकाणी ब्रिटिशांना होत होता. 1822 मध्ये नाना शंकरशेठ यांनी बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. आता या सोसायटीच्या वतीनं मुंबई आणि मुंबईच्या बाहेर खूप साऱ्या शाळा या ठिकाणी काढण्यात आल्या होत्या. येते लक्षात? ओके. बघा, शिक्षण प्रसारासाठी भारतीय व्यक्तीनं मुंबईमध्ये स्थापन केलेली ही पहिली संस्था होती, हे लक्षात ठेवा. काय सांगितलंय, शिक्षणाचा प्रसार प्रचार व्हावा यासाठी भारतीय व्यक्तीनं स्थापन केलेली, भारतीय व्यक्तीनं स्थापन केलेली मुंबईमधली ही पहिली संस्था होती, हे देखील तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. शिक्षणाशिवाय लोकांचा उद्धार होणार नाही हे जाणून नानांनी एल्फिस्टनच्या मदतीनं ही संस्था स्थापन केली होती, हे लक्षात ठेवायचं. आता एल्फिस्टन हायस्कूल आणि एल्फिस्टन कॉलेज लक्षात ठेवा. इकडे तुम्ही आता 1822 ला पाहिलं बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी. आता आपल्याला बघायचंय एल्फिस्टन हायस्कूल आणि एल्फिस्टन कॉलेज कसं स्थापन होतंय. बघा, मुंबई प्रांताचा गव्हर्नर एल्फिस्टन यांचं शिक्षणासाठी फार मोठं योगदान तसं पाहायला मिळतं. त्यांनी शिक्षणासाठी केलेल्या कार्याचं एक प्रकारे स्मारक व्हावं किंवा त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ नाना शंकरशेठ यांनी आपण त्याला म्हणूया की लोकांकडून निधी जमा केला. एक साधारणतः 3 लाखाचा निधी त्यावेळेस जमा झाला होता आणि या निधीतून नाना शंकरशेठ यांनी बघा 1824 मध्ये मुंबई शहरामध्ये एल्फिस्टन हायस्कूलची स्थापना केली. कशी स्थापना केली? Elphinstone high school 1824. मित्रांनो 200 वर्ष या गोष्टीला पूर्ण झालेली आहेत. एल्फिस्टन हायस्कूलचंच रूपांतर म्हणजे 1824 ला एल्फिस्टन स्कूल बघा हायस्कूल स्थापन झालेलं आहे. याच एल्फिस्टन हायस्कूलचं रूपांतर 10 वर्षानंतर म्हणजे 1834 ला एल्फिस्टन कॉलेजमध्ये करण्यात आलंय बरं का. इथे बघा एल्फिस्टन कॉलेजमध्ये करण्यात आलं. कधी करण्यात आलं? 1834 मध्ये करण्यात आलं. हे लक्षात ठेवायचं सर्वांनी.
आता लक्षात आलंय का? म्हणजे तुम्हाला ज्या तीन महत्वाच्या गोष्टी लक्षात असणं गरजेचं आहे, एक म्हणजे बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी 1822ला, दुसरी आहे ती म्हणजे एल्फिन्स्टन हायस्कूल 1824ला, आणि त्याच्यानंतर 10 वर्ष म्हणजे 1834 एल्फिन्स्टन कॉलेज. आलं लक्षात? हे लक्षातच ठेवायचं. आता एल्फिन्स्टन कॉलेजमधून खूप सारे मोठमोठे मंडळी बाहेर पडले बरं का, म्हणजे दादाभाई नौरोजी असतील, न्यायमूर्ती रानडे यांच्यासारखी एक विद्वान व्यक्तींची जी फळी आहे ती खरं तर या एल्फिन्स्टन कॉलेजमधून पासून बाहेर पडली, हे देखील लक्षात ठेवा. आता मुंबई शिक्षण मंडळ म्हणजेच बोर्ड ऑफ एज्युकेशन, आता बोर्ड ऑफ एज्युकेशनची स्थापना होणं लक्षात घ्या 1840 मध्ये प्रश्न असाही विचारला जाईल बरं का, 1840 मध्ये ब्रिटिश सरकारनं मुंबई इलाक्यामध्ये शिक्षणाची व्यवस्था किंवा शिक्षणाच्या व्यवस्थेवर नियंत्रण ठेवण्यासाठी त्या ठिकाणी बोर्ड ऑफ एज्युकेशनची स्थापना केली होती. प्रश्न असा विचारला जाईल, बोर्ड ऑफ एज्युकेशनची स्थापना कधी झाली? बॉम्बे प्रांतामध्ये बोर्ड ऑफ एज्युकेशनची स्थापना 1840 ला झाली. ओके, आता या ठिकाणी बघा, या बोर्ड ऑफ एज्युकेशनचं सदस्यत्व जे आहे ते नाना शंकरशेठ यांना बहाल करण्यात आलं होतं. नाना शंकरशेठ यांना त्या ठिकाणी सदस्य बनवलं होतं. 1850 ते 1856 हा 6 वर्षाचा कालखंड नाना शंकरशेठ बोर्ड ऑफ एज्युकेशनचे सदस्य होते. कधीपर्यंत? 1850 ते 1856 या काळामध्ये नाना शंकरशेठ बोर्ड ऑफ एज्युकेशनचे सदस्य राहिले. प्रश्न असाही विचारला जाऊ शकतो बरं का, म्हणजे राज्यसेवेसारख्या पेपरला या ठिकाणी हा प्रश्न हमखास विचारला जाईल. ओके मित्रांनो, राज्यसेवेचे पेपर, कंबाईनचा पेपर आणि पुढचं आयोगाचं जे शेड्यूल, आयोगाने आधी जे शेड्यूल दिलं होतं ते शेड्यूल पुढे जाईल का याच्याविषयी विद्यार्थी प्रश्न विचारतायत. मी एक अपडेट घेऊन आलो होतो की UPSCच्या धर्तीवर नेमकं आता राज्यसेवेचं काय, ओके, तर त्या अनुषंगाने बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्या व्हिडिओला कमेंट केल्या, त्यांची मतं मांडली, सगळ्यांच्या मतांचा आदर आहे. आणि त्या अनुषंगानंच या ठिकाणी आज अजून एक सेशन मी या ठिकाणी कंडक्ट करेल, ज्याच्यामध्ये मी खरं तर आपण ही एक छोटीशी चर्चा असेल एक 5-1 मिनिटामध्ये, की ज्याच्यामध्ये आपल्याला हा अंदाज बांधायचा आहे की आयोग खरंच म्हणजे एक्झाम, आता आयोगाला एक्झाम पुढे ढकलावी लागू शकते, ओके, मग ढकलली तर किती पुढे एक्झाम जाऊ शकते, ओके, एक साधारणतः एक तो अंदाज आपण बघूया. याच्यामुळे होतं काय की आपण जो अभ्यास करतोय ना त्या अभ्यासामध्ये आपल्याला परत अजून काही गोष्टी ॲड ऑन करायच्या हे लक्षात येईल. ओके, बरं, एक्झाम पुढे गेली पाहिजे का? एकाने मला खूप छान प्रश्न विचारला कॉल करून की सर एक्झाम पुढे गेली पाहिजे का, तुम्हाला काय वाटतं? लक्षात, तुम्ही सांगता एक्झाम पुढे जाईल किंवा जाऊ शकते वगैरे, हे सगळं सोडा, तुम्हाला काय वाटतं ते सांगा. माझं मत स्पष्ट आहे की एक्झाम पुढे गेली पाहिजे. जर असं म्हणजे आता मिळालाय चान्स तर गेली पाहिजे. याचं कारण असं आहे की मित्रांनो MCQ पॅटर्नचा हा शेवटचा अटेम्प्ट आहे राज्यसेवेवाल्या विद्यार्थ्यांचा. लक्षात, ज्यांचा अभ्यास झालाय त्यांना मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा, त्यांना रिव्हिजनसाठी खूप साऱ्या शुभेच्छा, त्यांना टेस्ट सिरीजसाठी खूप साऱ्या शुभेच्छा, त्यांना MCQ प्रॅक्टिससाठी खूप साऱ्या शुभेच्छा. पण ज्या विद्यार्थ्यांचा अजूनही अभ्यास झालेला नाहीये, जे जॉब करतायत, ज्या गृहिणी माता भगिनी आहेत, ज्यांना अजूनही असं वाटतं की वाटत होतं की थोडंसं अजून वेळ भेटला असता रिव्हिजनला तर बरं झालं असतं, की त्यांना तो वेळ मिळालेला आहे, आता त्यांना ही सुवर्ण संधी मिळाली, त्यांनी त्या ठिकाणी चांगला अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि ज्यांचा अभ्यास झालाय त्यांनी अजून आपल्या अभ्यासाला अजून चांगलं पक्क करा. शेवटचा अटेम्प्ट आहे MCQ पॅटर्नचा. ओके, त्यामुळे नक्की इथं तुम्हाला थोडासा वेळ भेटला तर काय वावगं ठरलं.
ह्या मताचा मी आहे. ओके, चलो बघा, कम टू our point. 1840 board of एज्युकेशनची स्थापना, 1850 ते 1856 या काळामध्ये बोर्ड ऑफ एज्युकेशनचे सदस्य. मुंबई शिक्षण मंडळ म्हणजे बोर्ड ऑफ एज्युकेशन, आणि त्या संदर्भात तुम्हाला ह्या गोष्टी हमखास माहिती पाहिजे, राज्यसेवेला विचारल्या जाऊ शकतात. 1856 मध्ये बोर्ड ऑफ एज्युकेशनचं रूपांतर ब्रिटिशांनी स्वतंत्र शिक्षण खात्यामध्ये केलं आणि या मंडळावर 3 सदस्य सरकारचे आणि 3 सदस्य भारतीय किंवा बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीचे ठेवले गेले. लक्षात घ्या, बोर्ड ऑफ एज्युकेशनची स्थापना कधी झालेली आहे? 1840 ला. नाना शंकरशेठ एकूण 1850 ते 1856 या काळामध्ये बोर्ड ऑफ एज्युकेशनचे सदस्य होते. पुढे जाऊन 1856 मध्ये बोर्ड ऑफ एज्युकेशनचं रूपांतर कशात करण्यात आलं? स्वतंत्र शिक्षण खात्यामध्ये करण्यात आलं. आणि स्वतंत्र शिक्षण खात्यामध्ये ज्यावेळेस ते रूपांतर झालं त्यावेळेस त्या शिक्षण खात्यामध्ये 3 व्यक्ती ब्रिटिश आणि 3 व्यक्ती बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी जी 1822 ला सुरू झाली होती, बरोबर आहे का, त्या बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीचे 3 महत्वाचे व्यक्ती या शिक्षण खात्यामध्ये असणार होते. अशी रचना तयार करण्यात आली होती, हे देखील लक्षात ठेवा. ओके, हे झालं नाना शंकरशेठ यांच्या 3 शैक्षणिक संस्थांसंदर्भात. आता काही समाजकार्य अनुषंगाने किंवा शैक्षणिक अनुषंगाने आपण बघूया. ग्रँट मेडिकल कॉलेजची स्थापना 1845 ला नाना शंकरशेठ यांनी ग्रँट मेडिकल कॉलेजची स्थापना केली. बघा, आता ग्रँट मेडिकल कॉलेज बघा, रॉबर्ट ग्रँट हे मुंबई प्रांताचे 1835 ते 1838 या कालखंडामध्ये गव्हर्नर होते. कोणत्या कालखंडामध्ये? 1835 ते 1838 मध्ये. कोण? रॉबर्ट ग्रँट नावाचे व्यक्ती होते. आता त्यांच्या निधनानंतर भरलेल्या एका शोकसभेमध्ये नाना शंकरशेठांनी ग्रँट रॉबर्ट यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ग्रँट मेडिकल कॉलेज स्थापन करण्याची घोषणा केली आणि 1845 मध्ये मुंबई येथे ग्रँट मेडिकल कॉलेजची स्थापना करण्यात आली. 1861 पासून त्यांनी ग्रँट मेडिकल कॉलेजातील वैद्यकीय शिक्षण हे जे आहे ते मराठी माध्यमातून द्यावं या अनुषंगाने सुद्धा व्यवस्था करून ठेवली होती, हे लक्षात ठेवा. खूप महत्वाचा मुद्दा आहे की मराठी भाषेमध्ये वैद्यकीय शिक्षण, Grant medical college, Robert Grant यांच्या स्मृतिप्रित्यर्थ नाना शंकरशेठांनी मुंबईमध्ये ग्रँट मेडिकल कॉलेजची स्थापना कधी केलेली आहे? 1845 मध्ये केलेली आहे. लक्षातच ठेवायचं. नाना शंकरशेठ यांनी जे जे हॉस्पिटल या ठिकाणी बघा, बॉम्बे नेटिव्ह डिस्पेन्सरी सार्वजनिक दवाखाना, आलं लक्षात, म्हणजे जे जे हॉस्पिटल उभारणीमध्ये सुद्धा लक्ष घातलं होतं. 1845 मध्ये मुंबईमध्ये दादाभाई नौरोजी, डॉक्टर भाऊदाजी लाड आणि विश्वनाथ मांडलिक यांनी स्थापन केलेल्या स्टुडंट लिटररी अँड सायंटिफिक सोसायटीला सुद्धा नाना शंकरशेठांनी भरघोस मदत केली होती, हे देखील लक्षात ठेवायचं आहे.
ओके, म्हणजे नाना शंकरशेठ हे कोण होते तर महाराष्ट्रामध्ये जे काही समाजसुधारक म्हणूया किंवा आपण त्याला म्हणता येईल की महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं समाज प्रबोधन करणारे किंवा वेगवेगळ्या अनुषंगानं आपण त्याला म्हणूया की शिक्षणाचा प्रसार प्रचार करणारे जे व्यक्ती होते, ज्यांनी पुढची पिढी घडवली असं म्हटलं तरी चालेल. म्हणजे बघा या ठिकाणी दादाभाई नौरोजी, डॉक्टर भाऊ दाजी लाड, विश्वनाथ मांडलिक, त्यानंतर न्यायमूर्ती रानडे वगैरे हे सगळे मंडळी या ठिकाणी पुढे ही फळी तयार होती, हे लक्षात ठेवा. आता कलाविषयक शिक्षण भारतीयांना मिळावं यासाठी नाना शंकरशेठ यांनी जे जे स्कूल ऑफ आर्टची सुद्धा स्थापना केलेली आहे. जे जे स्कूल ऑफ आर्टची सुद्धा स्थापना नाना शंकरशेठ यांनी केली मित्रांनो. 1822 मध्ये नाना शंकरशेठ यांनी एल्फिस्टनच्या मदतीनं मुंबईमध्ये हैदशाळा व शाळा पुस्तक मंडळांची सुद्धा स्थापना केली. मातृभाषेमध्ये सर्वांना शिक्षण देण्यासाठी मराठी, गुजराती आणि हिंदी भाषांमध्ये सगळ्यात पहिल्यांदा क्रमिक पुस्तकांचं जे तयार आहे, क्रमिक पुस्तकं जे आहेत ते या ठिकाणी नाना शंकरशेठांनी तयार करण्याचा विचार केला होता. म्हणजे ज्या काही अभिनव कल्पना होत्या, ज्या त्यावेळेस खूप नवीन होत्या, त्या सगळ्या कल्पना नाना शंकरशेठ यांनी या ठिकाणी राबवलेल्या होत्या, हे लक्षात ठेवा बरं का. आता पुढचा महत्वाचा मुद्दा बघा, 1855 मध्ये मुंबईमध्ये लॉ कॉलेज स्थापन करण्यात आलं होतं आणि नाना शंकरशेठ यांच्या मित्रांनी या ठिकाणी पुढाकार घेतला होता. 1857 मध्ये नाना शंकरशेठ यांच्या शैक्षणिक कार्याचं स्मारक म्हणून the Jagannath Shankarsheth बघा फर्स्ट ग्रँड अँग्लो हायस्कूलची स्थापना सुद्धा या ठिकाणी करण्यात आली होती, हे लक्षात ठेवा. त्यांच्या मुलांनी नानांच्या स्मरणार्थ 10वीच्या परीक्षेमध्ये जे काही संस्कृत विषयामध्ये जे प्रथम किंवा द्वितीय येणारे आहेत त्यांना सुद्धा विशेष शिष्यवृत्ती या ठिकाणी ठेवण्यात आली होती, हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. ओके, त्यानंतर बघा स्त्री शिक्षणासाठी कार्य. नाना शंकरशेठांचं आतापर्यंत शिक्षणाविषयीचं कार्य आपण पाहिलं, आता बघूया स्त्री शिक्षणासाठी नाना शंकरशेठांचं काय कार्य आहे. स्त्री शिक्षणाविषयी नानांना फार आस्था होती, स्त्रियांना शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून त्यांनी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा बघा 1848 मध्ये प्राध्यापक पेटंट यांच्या अध्यक्षतेखाली, हे दोन महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी तुम्हाला लक्षात आले पाहिजे. 1848 मध्ये प्राध्यापक पेटंट यांच्या अध्यक्षतेखाली स्वतःच्याच वाड्यामध्ये मुलींसाठी पहिली शाळा काढली, हे लक्षात ठेवायचं. त्यामुळे एक महत्त्वाचा मुद्दा इथं लक्षात ठेवायचा, मुलींसाठी पहिली शाळा तर खऱ्या अर्थाने महात्मा ज्योतिबा फुले यांनी हे आपण त्याला म्हणूया कार्य केलं, पण मुंबईमध्ये मुलींना शिक्षण मिळावं आणि मुंबईमध्ये मुलींसाठी पहिली शाळा जर कुणी काढली असेल तर नाना शंकरशेठांनी काढली, हे लक्षात ठेवा. मुंबई हा शब्द खूप महत्त्वाचा आहे, हे लक्षात असणं गरजेचं आहे. मुंबई येथे डॉक्टर विल्सन बघा, मुंबई येथे डॉक्टर विल्सन यांनी नानांच्या प्रोत्साहनामधून शिक्षणासाठी व्याख्यानं दिली होती, लक्षात ठेवायचं. हे झालं स्त्री शिक्षणासाठी. आता बघूया सामाजिक कार्य.
नाना शंकरशेठ यांचं सामाजिक कार्य बघणं गरजेचं आहे. जगन्नाथ शंकरशेठ किंवा नाना शंकरशेठ यांनी स्त्री शिक्षण, सतीबंदी, शुद्धीकरण या बाबतीत सुधारकांचं त्यांनी कार्य केलेलं आहे. 18 जुलै 1823 मध्ये सतीप्रथा बंद करण्यासाठी, बघा बरं का, 18 जुलै 1823 या गोष्टींना सुद्धा आता 100 वर्ष पूर्ण होऊन गेलेली आहेत, मुद्दा विचारला जाऊ शकतो. सतीप्रथा बंद करण्यासाठी ब्रिटिश पार्लमेंटला जो अर्ज करण्यात आला होता त्यावर राजा राममोहन रॉय आणि नाना शंकरशेठ अशा प्रमुख व्यक्तींच्या सह्या होत्या, हे देखील लक्षात ठेवायचं बरं का. त्यानंतर बघा 4 डिसेंबर 1829 रोजी सतीबंदी कायदा पास झाला, तरी सुद्धा महाराष्ट्रामध्ये कसलाही विरोध त्यामध्ये झाला नाही. हे सगळं कार्य या ठिकाणी नाना शंकरशेठांमुळे घडलं, हे लक्षात ठेवायचं. ओके. सोनपूर येथील स्मशानभूमी शिवडीला स्थलांतरित करण्याचा निर्णय नाना शंकरशेठ यांनीच घेतला होता, किंवा सॉरी यांच्यामुळे हा निर्णय रद्द झाला होता, हे लक्षात ठेवा. 1837 मध्ये भिवंडी येथे हिंदू मुस्लिम दंगल झाली, ज्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं लक्षात घ्या त्यावेळी न्यायालयाचा निकाल हिंदूंच्या विरोधात लागला. या प्रकरणात नाना शंकरशेठांनी लक्ष घातलं आणि खऱ्या अर्थाने हिंदूंना या ठिकाणी न्याय मिळवून दिला होता, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. त्यांचं राजकीय कार्य आपण बघूया. आतापर्यंत आपण नाना शंकरशेठ यांचं शैक्षणिक कार्य पाहिलं, त्यांचं सामाजिक कार्य पाहिलं, आता बघता येईल त्यांचं राजकीय कार्य. नाना शंकरशेठ यांच्याविषयी विचार करत असताना त्यांचं राजकीय कार्य पाहणं खूप गरजेचं आहे बघा. लक्षात ठेवा, बॉम्बे असोसिएशनची स्थापना म्हणजे महाराष्ट्रातील किंवा बॉम्बे प्रांतातील पहिली राजकीय संघटना जर कोणती असेल, फर्स्ट राजकीय संघटना बरं का, पहिली राजकीय संघटना, फर्स्ट राजकीय संघटना कोणती आहे तर बॉम्बे असोसिएशन 1852 मध्ये. बंगालमधली कोणती आहे रे? बंगालमधली पहिली राजकीय संघटना कोणती आहे? मी सायंकाळी 9 वाजता जे लेक्चर घेत असतो त्या लेक्चरमध्ये सांगितलंय बघा, राष्ट्रीय काँग्रेसवर लेक्चर घेतलंय मी, त्यामध्ये मी सांगितलंय की बंगालमधली पहिली राजकीय संघटना आहे जमीनदारी असोसिएशन आणि बॉम्बे प्रांतातील पहिली राजकीय संघटना आहे बॉम्बे असोसिएशन. लक्षात, 1852 ला सुरू केली होती बॉम्बे असोसिएशन. काय मुद्दा होता या ठिकाणी? नाना शंकरशेठांचं सरळ सरळ म्हणणं होतं, कायदेमंडळाचा विस्तार करा आणि त्या कायदेमंडळामध्ये भारतीय लोकांना स्थान द्या. लक्षात, म्हणजे ब्रिटिश सरकार जे कायदे भारतीयांसाठी करतंय त्या कायद्यांमध्ये भारतीयांना सक्रिय करा, ते कायदे बनवण्याच्या त्या प्रक्रियेमध्ये भारतीयांचा सहभाग वाढवा, यासाठी नानांनी प्रयत्न केले होते. 26 ऑगस्ट 1852 रोजी मुंबई येथे नाना शंकरशेठ आणि दादाभाई नौरोजी यांच्या पुढाकारातून बॉम्बे असोसिएशनची संस्था स्थापन झाली. या ठिकाणी दादाभाई नौरोजी हे नाव लक्षात ठेवा बरं का, म्हणजे नाना शंकरशेठ हे नाव तर लक्षात असणारच आहे, पण नाना शंकरशेठांसोबत तुम्हाला दादाभाई नौरोजी हे नाव सुद्धा लक्षात ठेवणं गरजेचं आहे बरं का. ओके, आता बघा, या सभेच्या बैठकीचे अध्यक्ष नाना शंकरशेठ होते. बॉम्बे असोसिएशन ही महाराष्ट्रातली सगळ्यात पहिली राजकीय संघटना या ठिकाणी स्थापन झाली. जनतेची दुःख सरकारसमोर मांडणे व सरकारच्या या ठिकाणी बघा सरकारच्या जनहिताच्या योजनांना सहकार्य करणे. ओके, या संस्थेचं या ठिकाणी काय होतं, उद्दिष्ट होतं, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. बऱ्यापैकी बॉम्बे असोसिएशनमध्ये जे सदस्य होते हे पारसी होते, हे लक्षात ठेवा बरं का सुरुवातीच्या कालखंडामध्ये. त्यानंतर बघा, या संस्थेच्या बाबतीत जर अजून एक महत्वाचा प्रश्न विचारला जातो, ज्याला मी हायलाइट करून ठेवलंय, की डॉक्टर भाऊ दाजी लाड हे बॉम्बे असोसिएशनचे पहिले सरचिटणीस होते. सगळ्यात महत्वाचा मुद्दा विचारला जाऊ शकतो, बॉम्बे असोसिएशनचे पहिले सरचिटणीस कोण होते? डॉक्टर भाऊ दाजी लाड हे बॉम्बे असोसिएशनचे पहिले सरचिटणीस होते, हे तुम्हाला सगळ्यांना लक्षातच आलं पाहिजे. आता या ठिकाणी लक्षात घ्या बघा, भारतीय लोकांच्या काय काय कार्य केलेलं आहे बॉम्बे असोसिएशननं. भारतीय लोकांच्या गरजांची चौकशी करून देशाची स्थिती सुधारण्यासाठी प्रयत्न करणे, भारतीयांची दुःख सरकारसमोर मांडण्याचं काम करणे, लोककल्याणासाठी आवश्यक उपाययोजना सरकारला सुचवणे, आलं लक्षात ना, हिंदू लोकांसाठी कायदेमंडळामध्ये प्रतिनिधित्व जास्त असावं या अनुषंगाने प्रयत्न करणे, ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी ते करत असायचे, हे लक्षात ठेवा. आता नाना शंकरशेठ यांच्याविषयी थोडक्यात बघूया. बघा, म्युनिसिपल ऍक्ट पास होण्यासाठी खूप प्रयत्न त्यांनी केले होते. 1846 मध्ये हा कायदा पास झाला. कोणता कायदा? म्युनिसिपल कायदा. आणि या अनुषंगानं मुंबईच्या आरोग्य सुविधेचे स्वतंत्र म्युनिसिपल कमिशन जे आहे ते सुद्धा सुरू झालं. या कमिशनवर नाना शंकरशेठ यांची नियुक्ती करण्यात आली होती. जगन्नाथ शंकरशेठ यांनी भारतीय कायदेमंडळामध्ये स्थान मिळावं यासाठी कायमस्वरूपी बॉम्बे असोसिएशनच्या माध्यमातून प्रयत्न केले होते, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. 1861 मध्ये सरकारनं कायदेमंडळामध्ये प्रतिनिधित्व म्हणजे 1861 जो पहिला काउन्सिल कायदा आहे, दोन काउन्सिल कायदे आहेत, एक 1861चा काउन्सिल कायदा आणि दुसरा कोणता आहे 1892चा, बरोबर. तर हा जो 1861चा पहिला काउन्सिल कायदा आहे या अंतर्गत हे सांगण्यात आलं होतं की म्हणजे काही भारतीय लोकांना कायदेमंडळामध्ये प्रवेश देण्यात आला होता, त्यामध्ये नाना शंकरशेठ होते, लक्षात घ्या. 1861 मध्ये सरकारने कायदेमंडळामध्ये प्रतिनिधित्व देण्याचं मान्य केलं आणि नाना शंकरशेठ हे मुंबई प्रांताच्या कायदेमंडळाचे पहिले हिंदी सदस्य बनले. मुंबई कायदेमंडळाचे पहिले हिंदी सदस्य कोण, पहिले भारतीय सदस्य कोण? नाना शंकरशेठ. 1861च्या कायद्याने त्यांना बनवलं होतं, हे लक्षात ठेवायचं. नानांनी ग्रॅज्युएटीमध्ये भारतीयांना नेमणूक व्हावी यासाठी प्रयत्न केले. बघा, बॅरिस्टर पदवी असलेल्या व्यक्तींना स्मॉल कॉज कोर्टामध्ये खटले चालवण्याचा अधिकार मिळवून दिला होता, हे लक्षात ठेवायचं. ओके, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा बघा, रेल्वेसाठी नानांनी प्रयत्न. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं लेक्चरमध्ये की 1843 मध्ये नाना शंकरशेठ व जमशेदजी जिजाबाई, हे एक नाव लक्षात ठेवा, जमशेदजी जिजाबाई यांनी ग्रेट ईस्टर्न रेल्वे, याच्यावर क्वेश्चन विचारलाय बरं का एकदा, की ग्रेट ईस्टर्न रेल्वेची स्थापना कधी झाली? 1843 मध्ये स्थापना केली. कुणी केली? नाना शंकरशेठ आणि जमशेदजी जिजाभाई यांनी ग्रेट ईस्टर्न रेल्वेची स्थापना केली. आणि खऱ्या अर्थाने रेल्वेचा हा सगळा प्रोजेक्ट जो आहे तो आपण त्याला म्हणूया की खऱ्या अर्थाने प्रायोगिक तौर कसा राबवता येईल हे त्यांनी सांगितलं. 16 एप्रिल 1853 रोजी बघा बोरीबंदर ते ठाणे, ओके, ही आशियामधली पहिली रेल्वे या ठिकाणी धावली. खरं तर हे नानांच्या प्रयत्नामुळे झालं होतं, लक्षात घ्या. नाना शंकरशेठ यांनी या ठिकाणी GIP railway संचालक मंडळाचे सुद्धा त्यांना सदस्य करण्यात आले होते, हे लक्षात ठेवा.
त्यानंतर बघा, मुंबई विद्यापीठाच्या स्थापनेमध्ये नाना शंकरशेठ यांचा सिंहाचा वाटा होता. 1829 मध्ये हिंदू लोकांना ज्युरीमध्ये बसवून न्यायनिवाडा करण्याचं अधिकार सुद्धा त्यांनी मिळवून दिले होते. Royal Asiatic Society, Horticulture Society, Geographical Society इत्यादी संस्थेच्या स्थापनेमध्ये सुद्धा नाना शंकरशेठ यांचा मोलाचा वाटा होता. भायखळा येथील राणीचा बाग जो आहे, ओके, आणि ऐतिहासिक वास्तुसंग्रहालय याची सुद्धा स्थापना नाना शंकरशेठ यांच्याच काळामध्ये झाली. ब्रिटिशांनी नाना शंकरशेठ यांना जस्टिस ऑफ पीस हा किताब देऊन सुद्धा गौरविलं होतं. 1855 मध्ये नानांनी मुंबईतील पहिले विधी महाविद्यालय जे आहे ते मुंबईत व डेव्हिड ससून ग्रंथालय स्थापन केलं, हे सुद्धा लक्षात ठेवायचं. नाना शंकरशेठ यांनी गोरगरीब व अनेक संस्थांना आर्थिक मदत सुद्धा केली होती. ते दानशूर होते. सार्वजनिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या लोकांना त्यांनी कायमस्वरूपी प्रोत्साहन केलं होतं. नानांनी आपल्या अधिकारांचा आणि संपत्तीचा समाजासाठी सरळ हाताने वापर केला होता, हे देखील लक्षात ठेवायचं. आणि म्हणून त्यांना मुंबईचे शिल्पकार म्हणून अशी त्यांची ओळख केली जाते. लक्षात ना, नाना शंकरशेठ यांच्याविषयी तुम्हाला काय काय माहिती असलं पाहिजे तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सगळं सांगितलंय. आलं लक्षात ना मित्रांनो, परीक्षा ह्या पुढे जाऊ शकतात का? ओके, हा प्रश्न अजूनही आहे. ओके, हरकत नाहीये. आयोगाचं ज्यावेळी माझं क्लिअर क्लिअर एक म्हणणं असतं की आयोगाचं ज्यावेळेस नोटिफिकेशन येईल ना त्यावेळेस ते खरं म्हणायचं. सध्या चर्चेला उधाण सुटलेलं आहे, चर्चा होणारच आहेत. ओके, चर्चा झाल्याही पाहिजे, एक अंदाज म्हणून चर्चा झाल्या पाहिजे, पण त्या चर्चेमध्ये तेवढं वेळ न दवडता मला असं वाटतं की आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी आपापल्या अभ्यासावर फोकस केला पाहिजे. ठीक आहे, असं कन्सिडर करा जोपर्यंत आयोगाचं अजून काही नोटिफिकेशन येत नाही तोपर्यंत आपल्या एक्झाम जसं आयोगाने सांगितलंय त्याच तारखेनुसार होणार आहेत असं आपण कन्सिडर करणं गरजेचं आहे. जर एक्झाम पुढे गेला तर अतिउत्तम, थोडंसं आपल्या अभ्यासाला, आपल्या रिव्हिजनला, आपल्याला अजून आपले कंटेंट स्ट्रॉंग करायला, आपलं यश जे आहे ते भरघोस असावं यासाठी प्रयत्न करण्याला अजून वेळ मिळेल. लक्षात घ्या. ठीक आहे, तर थोडासा पॉझिटिव्ह विचार करणं गरजेचं आहे याच्यामध्ये. आणि याच अनुषंगाने मित्रांनो तुम्हाला जर चांगली रिव्हिजन करायची असेल आणि ती रिव्हिजन MCQच्या माध्यमातून झाली तर मग काय बिघडलं? आणि सगळ्यात बेस्ट रिव्हिजन कशी असते? MCQच्या माध्यमातून केलेली रिव्हिजन असते. म्हणजे काय, सराव प्रश्न. या ठिकाणी लक्षात घ्या, प्रत्येक चॅप्टरचे म्हणजे प्रत्येक सब्जेक्टनुसार प्रत्येक चॅप्टरनुसार जर तुम्हाला प्रश्न हातात मिळाले, साधारणतः प्रत्येक चॅप्टरचे 50-60 50-60 क्वेश्चन जर मिळाले आणि ते अशा पद्धतीने डिझाईन केलेले असतात क्वेश्चन की ज्याच्यामुळे त्या चॅप्टरमधले सगळे बारकावे क्लिअर होतील, बरोबर. ते क्वेश्चन तुम्ही सोडवणं आणि त्याच्यावरचं एक्सप्लेनेशन परत तुम्हाला मिळणं, मला वाटतं की ही सगळ्यात बेस्ट रिव्हिजन असू शकते. आणि अशीच रिव्हिजन करण्यासाठी शुभा MCQ सराव बॅच आपण घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, ही बॅच सुरू झालेली आहे. ओके, ही राज्यसेवा टार्गेटेड किंवा Combine ह्या दोन्ही परीक्षांना टार्गेटेड असणारी ही बॅच आहे. ओके, या बॅचमध्ये तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर ह्या बॅचची फीस 1499, मुळात याची फीस 2499 आहे, पण याची फीस आता 1499 इतकी तुम्हाला त्याचा काही ना काहीतरी बेनिफिट व्हावा हाच आमचा या ठिकाणी प्रयत्न आहे. ओके, राज्यसेवा म्हणा किंवा Combine म्हणा, ह्या दोन्हींच्या अनुषंगाने ही एक्झाम असणार आहे, हे लक्षात ठेवा, सॉरी ही बॅच असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे तर या बॅचमध्ये माझा जो मोटिव्ह आहे किंवा जो टार्गेट आहे तो हाच आहे की इथे तुम्हाला प्रत्येक जे महत्वाचे टॉपिक जे आयोग हमखास विचारतो बरं का, ज्या टॉपिकवर ज्या घटकांवर आयोग वारंवार क्वेश्चन करतं ते एवढे क्रिस्टल क्लिअर झाले पाहिजे, अगदी बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत तो एकदम टॉपिक स्मूथली क्लिअर झाला पाहिजे. आणि हे सगळं होण्यासाठी ना तुम्हाला MCQ खूप गरजेचं आहे. कारण होतंय काय की आपण सगळं कुठून म्हणजे पुस्तकातून ते डिस्क्रिप्टिव्ह फॉर्मॅटमध्ये वाचतो आणि पेपरला जाताना मात्र आपल्याकडे ते पेपरला जे प्रश्न असतात ते MCQ पॅटर्नमध्ये प्रश्न आहेत. मग आपल्याला MCQ pattern थोडासा समजून घेणं थोडंसं जड जातं किंवा ते जे काही स्विच आहे आपण त्याला म्हणूया की तो जो फ्लिपफ्लॉप होतो तो त्या ठिकाणी आपल्याला जमला पाहिजे. यासाठी आपण मला असं वाटतं की जास्तीत जास्त MCQचा सराव या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि म्हणून जवळपास 1900 प्लस प्रश्नांचा म्हणजे 1900 पेक्षा सुद्धा जास्त प्रश्नांचा सराव ओके या ठिकाणी आपण करून घेणार आहोत. नक्कीच जास्त प्रश्नांचा सराव त्याच्यामध्ये होणार आहे आणि ही एक छान प्रकारची रिव्हिजन असेल विथ MCQ. Okay, he batch जर तुम्हाला जॉईन करायची असेल तर 9604572804 किंवा 9096006353 दोन्हीपैकी कोणत्याही एका नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जर तुम्हाला Combine पण जॉईन करायची असेल आणि ही पण जॉईन करायची असेल तर मी सगळ्यांना एक महत्त्वाची सूचना देईल की तुम्ही Combine बॅच नक्की आधी जॉईन करा. 1999 मध्ये ती ऑफरमध्ये आहे आणि जे आपले विद्यार्थी कंबाईनच्या बॅचला आहेत त्या विद्यार्थ्यांना ही बॅच मात्र 799 मध्ये आहे, म्हणजे तुमचा फायदा होईल. ओके, त्यामुळे मला असं वाटतं की ज्या विद्यार्थ्यांना दोन्ही बॅच जॉईन करायचे असेल त्यांनी पहिले कॉन्टॅक्ट करा, म्हणजे त्यांना प्रॉपर त्या वेने आम्ही त्या ठिकाणी इंटर करून घेऊ, जेणेकरून तुमचे पैसे वाचू शकतात. ठीक आहे, चालेल. ओके, आजचं सेशन तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ओके, हे सेशन तुम्ही नक्की शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे बरं का, लक्षात, कारण याच्यामध्ये तुम्हाला हा सेशनमध्ये तुम्हाला मी बऱ्यापैकी सगळे पॉईंट कव्हर करून दिलेले आहेत. ठीक आहे, ओके, सेशन कसं वाटलं नक्की सांगायचं. सेशन आवडलं असल्यास नक्की सेशनला सगळ्यांनी लाईक करायचं आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत सेशनला शेअर करायचं. ठीक आहे, तोपर्यंत आपण इथंच थांबूया. उद्या पुन्हा एकदा भेटूया एका नवीन समाजसुधारकासह. आजच्या अभ्यासासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you very much.